थांब थांब, नको काढू, मी काढतो. हे बघा, तीनचा गुच्छ आहे. ठीक आहे. जवळ आलेलो आपण. आणि हे बघा, ही पाण्याची लाईन आहे, ड्रीप इरिगेशन केलेलं आहे. आणि पाणी बघा, पाणी चालू आहे, मस्त आवाज येतो पाणी तो बघा. कोकम आहे ती. नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik आणि पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर गावी आलेलो आहे, 2-3 दिवस झाले गावी येऊन. व्हिडिओ बनवण्याचा काही मूड झाला नाही आहे. तर आता मी उभा आहे आमच्या काजूच्या बागेमध्ये. ते मागे पाहू शकता, बऱ्यापैकी चांगली डेव्हलप झालेली आहे बाग. 2-3 दिवसापूर्वी पण आलो होतो, थोडीशी प्रुनिंग वगैरे केली होती, कटिंग वगैरे. खाली आंब्याची नवीन झाडं आहेत, ती थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला. आंब्याची झाडं काही लावलेली आहेत नवीन, आणि कोकमाची झाडं आहेत, नवे कोकमाची झाडं आहेत. पण बकऱ्या वगैरे खात असतात, गुरं खात असतात, त्यामुळे त्यांना पाण्याची व्यवस्था केलेली आहे, ड्रीप इरिगेशन, ते तुम्हाला दाखवेन. तर सोबत बघा माझ्या पिल्लू आलेला आहे माझा वाचा, आणि तिकडे मागे तुम्हाला आई दिसत असेल, ते बिटकी झाड असतं छोटं, ते मिरमिरे झाड आहे आंब्याचं, ते काढते. आणि खाली पप्पा आहेत. तर बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे आंब्याची काजूची झाड बाग पाहायला मिळेल. त्याशिवाय आमची जे इतर नवीन झाडं लावले आहेत आंब्याची, कोकमाची, तेही पाहायला मिळेल. आणि ट्रिमिंग कसं करतो मी तेही पाहायला मिळेल. आणि का ट्रिमिंग करावं, त्याचा फायदा काय आहे तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगेन. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता गावचे व्हिडिओ येणार आहेत. हा पहिलाच व्हिडिओ आहे, आणखी काही व्हिडिओ येतील, तर त्यामुळे सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. आणि आता आपण एक आमचं आंब्याचं झाड आहे, मागे वादळ आलं त्यावेळी ते कोसळलं होतं, पडलं आहे आणि दोन झाडं एकमेकांना टच झालेली आहेत, तर त्यांना ट्रिमिंग करणार आहे. ते कसं ट्रिमिंग करणार आहे ते तुम्ही बघा. आणि त्यानंतर तुम्हाला हा बघ काजू बघ, हो काढ पिल्लू, काजू काढ. हे बघ 3 बी आहे. थांब थांब, नको काढू, मी काढतो. हे बघा, 3चा गुच्छ आहे. ठीक आहे.
तोड रे, तोडला. हे बघा, 3 काजूचा गुच्छा. वेंगुर्ला 7 आहे, वेंगुर्ला 7. त्यामुळे खूप गुच्छाने काजू येतात या झाडांना. आणि तसं बघायला गेलं तर शेवटचा भर चालू आहे, कारण की मे महिन्याचा मध्यान्ह आलेला आहे. त्याच्यावर काल त्याच्या आलो ना, 2-3 वरती वरती मोठे काजू होते, आता दिसत नाही, पडले असतील खाली. खाली जाऊन बघतो का पडलेत का, पिवळ्या रंगाचे असतील वरती बघू आहेत. इथूनच जाऊ, इथूनच जाऊ. अलगद आहे. ही बघा, ही करवत आणलेली आहे, सेकटर म्हणतात त्याला. जे आपले प्रुनर असतो छोटा, त्यामुळे छोट्या फांद्या कडवतात, मोठ्या फांद्या होत नाही. त्यासाठी ही करवत टाईप कटर आहे, सिकेटर बोलतात, ती आणलेली आहे. त्यानेच प्रुनिंग करायचं आपल्याला, कारण की आंब्याच्या फांद्या ज्या आहेत थोडे जाड झालेले आहेत. हा काजूगाड, हा छोटासा बोंडूक आहे बघा. बेंडूक. काही झाडे आमची 7-8 वर्षाची झालेली आहेत. आणि ही बाजूला आमची आंब्याची झाडे आमच्या आजोबांनी लावली होती, बरीच जुनी झाली आता आणि फळंही देतात. पण यावर्षी एकूणच या भागामध्ये, mandangad dapoli या भागामध्ये आंब्यांना, हापूस आंब्यांना बहर कमीच आहे. आहेत काही आंबे आहेत तिथे तयार झालेले आंबे दिसतात का?
तिकडे कॉर्नर.
दिसतात तिकडे. चालू केला.
हा.
तर आपले हे आंब्याचे झाड आहेत, 1 2 3, 3 झाडं बाजूबाजूला आहेत आणि वादळामध्ये हे झाड आडवं पडलं आहे, त्यामुळे दोघांच्या फांद्या मिक्स झाल्या. आता याला आपल्याला इथे ट्रिम करायचं आहे, जेणेकरून वेगळ्या होतील फांद्या आणि ऊन वगैरे मिळेल आणि पुढच्या वर्षी फळे वगैरे येतील. भेटेगा ना? चला आता हे म्हणजे कुठे ट्रिम करावं इथून लागेल ते बघायचं. चल ठीक आहे.
बस सुका सुका होता, सुका झाला. तर आंबा आहे, आंबा इथे दिसला.
दाखवला.
हा बघ, हा आंबा इथे असे दिसून येत नाही, ते तयार पण होत नाही लवकर. हा मग मी जरा वर चढतो,
हा.
अरे पडला खाली.
तो इकडे या.
तो नाही हा बघ. आंबा कोणत्या फांदीला हिला तर नाही ना?
हम्म. हम्म. हम्म.
आले का?
हा.
काय बाया, एवढा झाडा होता, कट झाला, काही मिनिटात कट झाला. ओके, आंब्याला तर नाही पडली ना फांदी?
ना, आंब्याला ना पडली.
आंबावरती दिसतो तुला? हां, तो काय आंबा
तो तिकडं आहे.
आधीच पडली असेल ना, काढून टाक तिला.
हा. ती आंबेवाले
नाही, तो आंबा वर आहे ना.
हो.
हा झाले.
तर आपण बघा ट्रिमिंग केलेली आहे. बघा ती मोठी फांदी एक होती ती तोडलेली आहे आणि हा बाजूच्या झाडाची ह्या दोन चार फांद्या तोडलेल्या आहेत. त्यामुळे हा जो ओपन स्पेस झाड तयार झालेला आहे. ॲक्च्युली या दोन्ही फांद्या इकडे बघा, या दोन्ही झाडांच्या फांद्या एकत्र झाल्या होत्या.
हा.
त्यामुळे आता तुम्ही येताना आतमध्ये त्यांना पाहिलं असेल, रस्ताही नव्हता आत याला, पण आता हा बघा पूर्ण ओपन स्पेस झालेला आहे. तिकडे दाखव त्या साईडला कसं ओपन झालं आहे.
हम्म.
हां, चला आता बघूया आणखी काय ट्रिमिंग करण्यासारखं आहे का. मला ॲक्च्युली ही झाड फांदी तोडायची आहे, पण इथे एक आंबा आहे त्यामुळे मी ते तोडत नाही आहे. एक आंबा इथे आहे इथे आणि एक आंबा तिथे आहे. हे आतमध्ये असतात आणि ऊन येत नाही, त्यामुळे लवकर तयार होत नाहीत, ते कवळेच राहतात शेवटपर्यंत. अगदी मे एंड संपला तरी कवळेच असतात आणि त्याच्यावर ऊन पडत नाही. त्यात इथला एक आंबा फांदी तोडली त्यामुळे ते फांदीवर होता, तो आधी आंबा काढून घेतला आणि त्यानंतर मग आता ती फांदी कापली.
हा वाला आंबा.
बंद कर. आमचे ट्रिमिंग करून झालेले आंबा तुम्ही पाहिला तिकडे, आणि तुम्हाला दाखवतो आता खाली जी नवीन आंब्याची आणि कोकमा झाडे आले ती दाखवतो तुम्हाला. हे समोर दिसतं ते केसर आहे, तिकडे एक ते केसर आहे, त्या ठिकाणी एक बजरंग आंबा लावला आहे. बाकी सगळे हापूस आहेत, तिकडे मागे पण आहेत. आणि त्याला किनाऱ्याला जी लावलेली आहेत शेवटी एंडला बांधाच्या साईडने ती सगळी कोकमं आहेत, 9 कोकमं आहेत जवळ आलेलं पण. आणि हे बघा ही पाण्याची लाईन आहे, ड्रीप इरिगेशन केलेलं आहे. आणि पाणी बघा, पाणी चालू आहे, दिसतं आवाज येतो पाणी तो बघा, कोकम आहे ती. फुल फोर्सने चालू आहे. कुठे बोलला तुम्ही? जांभूळ? हां हो, जांभूळ आहे इथे. ही बघा, हे जांभूळ झाड गेल्या पावसाळ्यात मी लावलं होतं. बहाडोळी जांभूळ आहे, खूप मोठ्या साईजचा जांभूळ येतो. हा उन्हाळा तर त्याने आता काढलेला आहे आणि लवकरच पावसाळा आहे, त्यामुळे त्याने आता तग धरलेला आहे आणि काही वर्षात फळंही देईल तो. आणि पण बाजूला साईडने जी आहे ती सगळे कोकम आहेत.
चिनीच्या पर्याशामुळे लावले असं 3-4 कलम.
तिकडे कोकमं लावू ना. तर आमचं ट्रिमिंगचं वगैरे काम झालेलं आहे, झाडावर तुम्ही पाहिले, संध्याकाळ बागे झालेली आहे, मावळत आलेलं आहे आणि आता आम्ही घरी चाललो आहे. हॅलो, थक गया ना? बरेच वर्ष माझा विचार होता त्या झाडाला ट्रिम करायचा, पण शेवटी यावर्षी ट्रिम केलं. आणि आता घरी जाऊया, घरी जाऊन फ्रेश होऊ, चहा पिऊ आणि हा व्हिडिओ इथेच संपूया. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.